नमस्कार, मी आपला विक्रांत गोजमगुंडे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तमाम लातूरकरांना आवाहन करू इच्छितो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सध्या लातूरमध्ये रक्ताचा तुटवडा निर्माण झालेला आहे. अनेक रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक हे यामुळं प्रचंड अडचणीत आलेले आहेत. अनेकांचे सर्जरी थांबलेले आहेत, अनेकांवरचे उपचार थांबवावे लागलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये प्रत्येकानं आपण पुढे येऊन रक्तदान करणं आवश्यक आहे. आणि या उत्तम हेतूने संविधान दिनाचं औचित्य साधून दिनांक सव्वीस रोजी आपल्या जिल्हा न्यायालयाच्या प्रवेशद्वार क्रमांक तीन परिसरामध्ये लातूरमधल्या सुमारे अकरा संघटनांनी एकत्र येत रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या आवश्यक आणि अशा भव्य रक्तदान शिबिरामध्ये आपण सहभागी व्हा. केवळ सहभागच नको आहे, तर त्या दिवशी येऊन आपण रक्तदान देऊन किमान एक तरी जीव वाचवूया हा संकल्प आपण अ, सोडावा अशी विनंती आपल्या सर्वांना मी करतो. मी देखील या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होतो आहे आणि आपण त्या दिवशी मला तिथे भेटाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.